आलेल्या सर्व भाई भक्तांचं das मारुती मंदिरामध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण सगळ्यांनी गीता आणली असावी मी अशी अपेक्षा करतो. तर आज गीता आपण नाही का गीतेपासून काय काय फायदे होतात याची आपण चर्चा करणार आहोत आणि कुठे कुठे काय काय फायदे सांगितले गीतेमध्ये, कोणत्या श्लोकामध्ये. बऱ्याच वेळा लोकांना वाटतंय की अरे आम्ही गीता वाचतो पण आम्हाला काय आमच्या जीवनात फायदा, आमचे डे टू डे लाईफमध्ये एवढे प्रॉब्लेम्स येतात तर तुमच्या ग्रंथ वाचून काही फायदा होणार का? तर जेव्हा ह्या विषयाला येतो तर पहिली गोष्ट आपल्याला हे समजणं महत्त्वाचं की भगवदगीता असा ग्रंथ आहे तो आपल्या प्रत्येक परिस्थितीमध्ये जी काही ती सामाजिक असो, आर्थिक असो किंवा शारीरिक असो, मानसिक असो, कोणत्याही गोष्टी असल्या तरी त्या समस्याला उत्तर देण्यासाठी भगवदगीता आपल्याला मदत करते. केवळ आपल्याला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बघता आला पाहिजे तर आपल्याला त्याच्यातून समजण आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य की गीतेमध्ये भगवंत आपल्याला नाही का तीन प्रकारच्या चार बुद्धीचं नाही का वर्णन करतात. म्हणजे गीता कोण समजू शकते? एकतर गीता समजण्यासाठी पहिली कॅटेगरी आहे, एक तर नम्रता पाहिजे आणि दुसरं समर्पण पाहिजे. म्हणजे रस्त्यानं तुम्ही जर एखादा भिकारी असेल जर तो असा अहंकारानं वागला तर त्याला कोणी भीक नाही देणार, बरोबर. आणि दुसरं त्याला समर्पण पाहिजे. समर्पण नम्रतेनं नाही का त्याला समोरच्याला जे काही मागेल ते देणार आहे. तसंच भगवंताकडे आणि गुरुकडे जेव्हा तुम्ही नम्रतेने जाता तेव्हा तुम्हाला त्या गुरुकडून ज्ञान भेटेल आणि त्या गुरुच्या प्रती समर्पण पाहिजे. समर्पण म्हणजे जे गुरुनं सांगितलं त्याला पालन करणं. बरेच वेळा गुरुला मानतात पण गुरुनं सांगितलेलं मानत नाही. म्हणजे कृष्णाला मानतात, कृष्ण महान आहे पण कृष्णानं काय सांगितलं ते कोणी फॉलो करत नाही. म्हणून आपल्याला भगवंत म्हणतात की गीता कोण समजू शकतंय, त्याला चार प्रकारचे लोक आहेत किंवा चार प्रकारची कॅटेगरी आहे. पहिले भगवंत म्हणतात की जे प-, अल्प आपलं जे ममबुद्धी आहे म्हणजे कमी बुद्धीचे, जसं पशुबुद्धी आहे. पशुबुद्धी भगवद्गीतेत भगवंत सोळावा अध्याय श्लोक नंबर चौदा आणि पंधरा मध्ये वर्णन करतात. काढा फटकन, मी श्लोक नंबर सांगितलं की फटकन निघाला पाहिजे, वेळ कमी आहे आपल्याकडे आणि पूर्ण. हम्म सोळावा अध्याय आणि पान नंबर आपलं अध्याय आपलं सॉरी आज श्लोक नंबर पंधरा आणि सोळा काढलं सगळ्यांना? हम्म कोण वाचणार फटकन फास्ट? भगवंत पशुबुद्धीचं वर्णन करतात तिथे की एकच आहे, ईश्वरम भोगी बलवान सुखी. काढला कोण काढला?
हो, काढला.
हा रीड करा, प-, वाचा.
पंधरावा ना?
हा पंधरा म्हणजे
अध्याय सोळावा, पंधरावा श्लोक.
चौदा पंधरा आणि आपलं सॉरी चौदा आणि पंधरा श्लोक.
चौदावा श्लोक वाचतो.
हा
असौ मया हतः शत्रुर्हनिष्ये चापरादपि ईश्वरोऽहं ईशोऽहं बलवान सुखी.
भोगी बलवान सुखी. हम्म. भाषांतर वाचा पटकन.
आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौजमजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात.
आज ते काय दिलेलं आहे भगवंत आणि तात्पर्यामध्ये प्रभुपाद लिहितात अं, सोळाव्याच्या की हे लोक पशुबुद्धीचे असतात. त्यांना काय वाटतंय की सगळं मी ईश्वरम भोगी बलवान सुखी, मीच ईश्वर आहे, मीच भोगी आहे आणि जगातलं जे माझं आहे ते माझंच असणार आहे, पण दुसऱ्याचं पण ते माझं असणार आहे. म्हणून भगवंत आचार्य त्यांच्या टीकेमध्ये वा खास करून श्रीधर स्वामी त्या टीकेमध्ये वर्णन करतात की ह्या श्लोकामध्ये भगवंत पशुवत बुद्धीचं वर्णन करतात. म्हणजे पशु काय करतो, त्याला नाही का चार गोष्टीमध्येच अटकला असतो आणि त्याला वाटतं या जगातलं सगळं सुख मला पाहिजे, मीच भोगणार आहे, आणि तो त्याच्या एरियामध्ये कोणी आला तर तो भांडण करतो. पण शाश्वत मालक कोणीच नसतो आणि यज्ञ करीन, दान करीन, त्याची ती भावना असते. पण भगवंत म्हणतात ही तुच्छ बुद्धी आहे, याच्यावर जी पुढची बुद्धी आहे जर ती विकसित झाली तर त्याला अल्पमेधसाम. भगवंत गीतेच्या अध्याय सातवा श्लोक नंबर तेवीस आणि चोवीस मध्ये भगवंत अल्पमेधसाम काढा, सातवा अध्याय श्लोक नंबर तेवीस आणि चोवीस. आज तुमची थोडी परीक्षा होईल. हा काढला सातवा अध्यायाचा.
हो, तेवीस आणि चोवीस.
हा नाही मी वाचतो, म्हणजे इथं रेकॉर्ड तरी होऊन जाईल.
वाचू प्रभूजी?
ठीक आहे,
हो.
काय काढलं तेवीस आणि हा भगवंत इथं काय म्हणतात माहितीये का? हे बघ, अंतवत फलाम तेषां तद्वत अल्पमेधसां देवदेवा यजुयांती मद्भक्त यांती मामी अपि. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणार.